हे बघा, दुकानातून बोरकुट आणला नाही बघ, आळे आहे बोरकुटात एकदम खतरनाक आहे. पावशेर साकाने असना टोप टिकलाय गिरनार रॉयल.
गोड म्हणजे तुला वाटला गोड होईल.
हे बघा. माझी दुट्टी लागली माल कालवायला, तर मग माल कालवायला चाललो. पूरा डोके का सुरमा बना रखा है इसने और हमको घर भी जाना है. 7-8 खड्डा रह गया है, वो पूरा करके घर जाना. मोकार दगड्यात खरड्यात खरडा नाही निघतं इथं.
फुट झाला.
तर चला, तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आम्ही आज कामाला इकडे आलोय कल्याणच्या साईडला मामनोली गावाजवळ. तर मित्रांनो, आजचा आमचा दुसरा दिवस आहे कामाचा. तर रात्री आम्ही या गेस्ट हाऊसमध्ये झोपलेलो. हे बघा, गेस्ट हाऊस नाही पण भारी आहे या, याच्यात आम्ही रात्री झोपलेलो. तर बघू आता काम किती वाजता चालू होते तसा. आणि आता जस्ट 8 वाजलं, आता उठलोय. तर बाकीची पोरं आहेत तिकडे शेकोटीवरती. हे बघा, शेकोटी पेटवली इथं आणि आम्ही आहेत. आणि बघा, सूर्य पण आता निघलेला आहे, एकदम भारी. हे बघा. तर मित्रांनो, आपला व्लॉग असाच कंटिन्यू बघत राहा. आपण काय काम करतो काय नाही तर मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर चला आता आपण थोडा ब्रश ब्रश करून घेऊ, आंघोळ करून घेऊ. तर चला. तर चला मित्रांनो, आता आम्ही आमचे कपडे घेतले, आता जाऊ आपल्या ठिकाणी. तर व्लॉग असाच कंटिन्यू राहा. आणि बघ, हे दरवाजा खोल रे.
सॉरी कसे.
आलो ना मोडशील. वा, काय गार गार हवा येते खतरनाक. वा, आणि सकाळ झालेली आहे. आणि आता सगळं शेड बाहेर निघतील नाईट ड्युटीवरून. बघ डोरेमान. आणि बघ सकाळचा व्ह्यू एकदम खतरनाक आहे. तुम्हाला बुकिंग करायचं होतं करा, आम्ही फुकटमध्ये राहिलेलो.
दरवाजाची प्रॅक्टिस.
आणि इकडचे एकदम सगळं प्लॉट आहेत, ज्या कोणाला घ्यायचा असेल तर या, एकदम स्वस्त आहेत, मस्त भेटतील तुम्हाला. आणि हे बघ, एवढा मोठा बंगला देऊन ते बाहेर झोपलेलं. बेकार काम आहे यांचा. आम्ही डायरेक्ट बंगल्यात झोपलेलो.
फोटो काढ.
वा खतरनाक. तर चला मित्रांनो, असाच व्लॉग कंटिन्यू बघत राहा. ए गेट लावा. तर चला मित्रांनो, मी आता आमच्या साईडला चाललोय. आणि हे बघा एलियन, आदमी लोग, हम लोग जा रहे हैं अपने मुलुक, कामावर चाललोय. तर आम्ही आता मस्तपैकी दात घासून आंघोळ करून नंतर साईटवरती जाऊ. तर आपली व्हिडिओ अशीच कंटिन्यू बघत राहा. हा तसाच आहे त्या. आणि हे बघा एकदम खतरी काम आहे यांचा. <laughs> आतंकवादी की प्रेम का नहीं होती. डोरेमॉन डोरेमॉन आहे हे बघ, फुल खतरी काम आहे यांचा. तर चला भेटू आता.
आता चिया.
<laughs> पुच्याट आला पावशेर साकाने असं ना टोप टिकलाय हो.
आली
ते जरी या फाट्यावर तेच मारे कुठं मेंढल्या.
पावसाची आस होणार इकडे,
तर मित्रांनो आता आमचा चहा बनत आहे एकदम भारीवाला आणि चाय पावडर आहे एकदम
पावसाची आस होणार जागा.
आणि तुला वाटलं होतं गोड होय.
गिरनार रॉयल.
गोड म्हणजे तुला वाटलं गोड होईल.
हे बघा खतरनाक गोड होईल आणि होईल होता बडा पकाची आहे.
मग
तर मित्रांनो आता वाजलं 8:30. आता थोड्याच टायमाला कामाला सुरुवात होईल चहा प्यायला का.
सकाळी सांगायला आलो लाल.
आणि बघा आमची साईट प्लॉट नंबर 112.
13 13.
आणि हे बघा इकडं हे पोल बसून झालेलं आहे आमचं.
ते आज शांतीच बोंबा उडायचा, तीन बार मुठ मारले.
दोन बार जाऊन मारून आलो.
आणि इकडं शेकायला लागला पोरा आपली. तर चला असंच आपल्या व्हिडिओमध्ये हिरा.
असंच नाही त्याच्या लय असंच केलं.
आणि हे सगळं तोंड्या मांडू ना सगळं, बाकी काय नाही.
आणि ते पाणी उतरून टाकी माले यायला.
आपण एक आंघोळ धुलेले.
इकडे इकडे
तर चला भेटू आता. तर चला मित्रांनो आज चहा पिऊन घेऊ. चहा झालेला आहे आता आपला.
म्हणजे हे बिस्किट आले होते
बिस्किट बिस्किट खातो चहामध्ये.
पोराच्या नाही पेतो.
हे बघा
चाल याला गुड्डे आणला जुजू.
मग तो ह्यो आहे ना.
हा मग
तर चला आता चहा पिऊन घेऊन मग नंतर आपण साईटवर जाऊ. खाचा
कोण सांगत आहे आहे? अरे गरम पाणी आहे, साखर तर लवलेच नाही तिच्यात.
<laughs> अगा उकळून दिलाय बिस्किट आता इरली आपण. काय याचो पाणी याचो का काय याचो.
पोराला काम, पोराला कामाला जेवण आलं मग काय द्यावा काय.
<laughs> आणि त्यात लिंबाची पानं टिकली आहेत बस. तर चला मित्रांनो आता फटाफट आपण चहा पिऊन जाऊ आणि मग साईटवर जाऊ. तर चला.
नाही झाला.
तर मित्रांनो आता आम्ही साईटवरती बिलगलो आहे कामाला. आणि बघा आमची प्रोसेस चालू आहे आता. डायरेक्ट पोलातून फाडून टिकाय धरला आहे. आणि बघा आवी बाय ते खरडा कंता.
आम्ही इकडं दाखन ते इकडे नामा दगडी जामा.
आणि इकडं प्रोसेस चालू आहे. ते तिकडं दोन ज्याला माप घ्यायला आणि एक दोघं जणांना जेवण शिजवायला. तर आणि माव खरडा उकरायली बघ वाटी जेवण.
तू कर, तू करडा उकरू नको, व्हिडिओ कर. हा बाय
आज काय आपला शेट नाही त्याच्यामुळं आम्ही पटापट काम चालू केलंय आणि बाकीचं पोल बसून झाला. तर 8 दिवसात बघू किती पोल बसून होतात, किती काम होतंय ते आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. आणि परत संध्याकाळी आपण नदीवर जाऊ ना, तो पण व्हिडिओ याच्यातच अपलोड करीन मी. तर व्लॉगमध्ये असाच कंटिन्यू बघत राहा तुम्ही. तर चला आता. तर मित्रांनो फायनली आमचे 7-8 खड्डे मारून कंप्लीट झालेले आहेत. आणि हे बघा खड्ड्याची प्रोसेस चालू आहे. आता या ठिकाणी ना एकदम 3 पोल बसणार आहेत, त्याच्यामुळं खड्डा यो मोठा आहे. आणि बाकीचे दगडी जाम आहे तिकडे, माती कमी आहे पण दगडी जाम आहेत. आणि बघा कामात मज्जा चालू आहे बघ, आय बघ कामात. आणि हे बघा इकडे या प्रोसेस चालू आहे अजून, इथपरत न्यायचात, इथपरत आहेत ना तिथपरत न्यायचात.
7:30चं बोल रे.
परत जेवण पण चालू आहे, आपला किरण बनवित आहे जेवण. तर अजून भरपूर टाइम लागेल, बघू किती दिवस लागतात, आज का उद्या होईल.
राहून दे मग 8 फुटवाला म्हणून राहून दे.
तर आपली व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता थोड्या टायमात जेवण झालं का मग जेवण घेऊ, मग परत कामाला होईल, अजून पोल यायचे मग नंतर फिट करू. तर चला मित्रांनो, इकडं दगडीत खरडा आहे का खरड्यात दगडी आहेत याच नाही कळत, एवढ्या दगडी आहेत. तर मित्रांनो आता आपलं खरड मारून झालेलं आहे, ते बघा काम चालू आहे, थोडंच राहिलं. आणि मंडळी काही आराम करीत आहे, कोणी काय करीत आहे. तर आता माझी दुट्टी लागली माल कालवायला, तर मग माल कालवायला चाललो. तर हे बघा आता माल रेडी झालेला आहे, कालच हे झालेला, काल थोडा उरलेला. आणि गिरीटा इकडे खडी आहे. तर चला मित्रांनो आता फटाफट आपण माल काढून घेऊ, मग नंतर बघू. तर मित्रांनो आता जेवायला सुट्टी झालेली आहे आणि आता आम्ही खिचडी खात आहे.
अरे बसणार रे.
तर आमची सगळी गँग बसलेली आहे आता जेवायला खिचडी. तर चला आता मी पण खिचडी खाऊन घेतो आणि नंतर परत आपल्या साईटवरती भेटतो.
मिठ्ठा पडाय मिठ्ठा. बरोबर आहे, मीठ नाही लागत.
मित्रांनो आमचा जेवण झालेला आहे, आता इथं आराम करतोय. आणि बघा दुकानातून का आणलेला आहे बोरकूट, जुनी आठवणी एकदम खतरनाक.
अरे बोरकुटा का तू बोरकुटा
ए मला द्या. हा बोरकुट आणला आता दुकानातून, एकदम जुने पद्धतीचा, एकदम खतरनाक, फुल खतरनाक.
कुठे
हे बघा मित्रांनो, हे बोरकूट, इसको बोलते बोरकूट. अब खाएंगा मी, पावडर आहे, पावडर असत याची, पण एकदम भारी लागत आहे. तर चला भेटू आता मित्रांनो.
आणि
हे बघा दुकानातून बोरकूट आणला नाही, बघ आळे आहे बोरकुटात, एकदम खतरनाक आहे.
तरी मग खाणार आहो, तरी मग खाणार आहो.
तर याने बोरकुटा खाली या बघा, घाण बोरकुट खाऊ नका.
माझा आज काय आहे?
आणि 2 सुता होती तिच्यात,
चांगला खाला.
मला येरू दे.
दोन सुता होती नीट येरा. मित्रांनो, बोरकुट खाऊ नका एकदम. मित्रांनो, बोरकुटा खाऊ नका, आळी असत्यात निघूत मान हाता पकडली एकदा आळी होती. आणि हे बघ कसं खा लागला.
तुला नाही ते आलं सांगत मी.
फायनल मित्रांनो, आपले पोल बसून झालेला आहेत आता. आता नंतर तिकडं 4-5 पोल बसवायचे आहेत, ते बसून घेऊ आपण.
4-5 नाही ए 22 पोल.
आणि आता आपला माल पण संपलेला आहे. आता दुसरीकडे डेपू मारू आपण तिकडे या साईडला. आता पोल बसवायचेत, या इकडे पोल बसवायचेत आपल्याला. मग ते झाला का फायनल काम झाला, म्हणजे उद्या आम्ही घरी जाऊ. आणि रात्री आम्ही या गेस्ट हाऊसमध्ये थांबलेलो. तर मित्रांनो, व्लॉग असाच कंटिन्यू बघा. आपण नदीवर जाऊ, आंघोळ करू, ते तुम्हाला सगळं दाखवतो.
रात्री कठीण थंडी वाजत होती.
तर चला भेटू आता. आता काम फायनल करूनच आम्ही सुट्टी घेणार आहोत. 7-8 किंवा 9 वाजतील आम्हाला काम संपवण्यासाठी. तर बघू आता किती रात्र होते किती नाही. तर चला आता काम करतो, नंतर बघू, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो किती रात्र होते किती नाही. तर चला भेटू आता. आता 6:15 झालेले आहेत. आता थोडी रात्र होत चालली, बघू आता. पोरं बोलतात ते 7-8 पोल आहेत ते सकाळी बसून घेऊ. तर आता जो एक पोर राहिले तो बसून घेऊ, मग नंतर खड्डा मारून घेऊन मग उद्या पोल बसवू. 7-7 पोर राहिलेत मग ते बसू, मग उद्या घरी जाऊ. तर चला आता भेटू उद्याच सकाळी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे आणि आता आज बघू किती 7-8 पोल आहेत ते बसून होतात, मग किती टाईम लागतो. मग ते पोल बसून झालं का आम्ही आज घरी जाऊ. तर व्लॉगमध्ये असंच कंटिन्यू बनवून राहा. आणि हे बघा आज सकाळ झालेली आहे एकदम, इथला व्ह्यू एकदम खतरनाक आहे. हे बघा, हा बघा सूर्य. तर मित्रांनो, आम्ही या ठिकाणी रात्री झोपलो होतो, 2 दिवस झाले. आणि हा बघा इथला परिसर एकदम खतरनाक आहे. तर चला मित्रांनो, आता बघू किती टाइम लागतो पोल बसवायला. खरडं मारून पोल बसवायचेत ना, 7-8 आहेत, तर किती टाइम होतो तसा मग नंतर आपण घरी जाऊ. तर चला भेटू आता. कुछ खड्डे बाकी है, वो निकल ही नहीं रहे.
अरे मैं हूँ युवा और इनको मैं बोल रहा था कि रात को खड्डे पूरे करो, लेकिन ये मादर चोद है.
हाँ. ए इधर ना बहुत पत्थर लगा है, इसलिए ये खड्डा भी निकल नहीं रहा. पूरा डोके का सुरमा बना रखा है इसने. और हमको घर भी जाना है, 7-8 खड्डा रह गया है, वो पूरा करके घर जाना है हमको.
गोट्या कपाळा में गए.
गोटा हमारा कपाड़ा में गए, देखते हैं कितना
हा देखते दिखा.
टाइम लगता है वैसे, नहीं तो तुमको कल नदी में लेके भी नहीं गया. बोला था मैं शाम को जाने वाला हूँ, पर नहीं गया. अरे ये भी देखो,
ब्रश कर रहा है.
कल से मैं नहाया भी नहीं. वो टिप में पानी रखा था, उसमें भी मैं थोड़ा मुंह धो लिया और सो गया. और अब सुबह उठ गया है. <laughs> मैं उठ गया हूँ. <laughs>
उठ गया है हमेरा.
तर चलो हम मिलते हैं दोपहर में. मित्रांनो, आता कामाला सुरुवात केली. आता बघू, 7-8 खड्डे आहेत, पण दगडी जाम आहेत ना, त्याच्यामुळे खरडा निघत नाही, जाम टाइम लागतो ना. इकडं दगडी लागलेले आहेत, तर बघू आता दुपार होईल आपल्याला. तर व्हिडिओ अशीच कंटिन्यू बघत राहा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच तुम्हाला व्लॉग बघायला भेटतील. तर चला व्हिडिओ अशीच कंटिन्यू करा. काहीच कामाला सुरुवात झालेली आहे आणि खरड मारायची प्रोसेस चालू आहे.
त्याचा पाय
आणि मोकार दगडी आहेत खरड्यात, खरड नाही निघतं इथं.
फुट झाला.
तर चला असा आता बघू किती टाइम होतो घरी जायला. तर घरी जाता जाता रडलो. <laughs> तर फायनल मित्रांनो, आता शेवटचा पोर राहिलेला आहे, तो झाला का मग आमचं काम संपन्न होईल, पूर्ण होईल. आता एक खड्डा मारला का ना आमची साठी पूर्ण होईल, मग डायरेक्ट घरी जायला होईल, नंतर प्लेटी. तर आता बघू या पोलाला किती टाइम लागतो ना. आणि तिथे एक पोल आहे गेट समोर, तो झाला का मग आमची साईड पूर्ण होईल. मग बघू किती टाइम होतो घरी जायला.
रोज तू ह्याच पाहते आमची झालं, आज उद्या होईल पूर्ण.
तर आपला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
घरची वाट बघता.
तर काही वेडावाकडा बोलला असेल किरण. तर मित्रांनो, आता आपला काम झालेलं आहे, पोल बसून झालेला आहे. आता एक पोल राहिला आहे, तो बसून झाला का आपला काम होईल. आणि आता बाकीची मंडळी जेवायला लागले आहेत. हे बघा, बाकीचे जेवून घेतात आणि बाकीचे आहेत पोल बसून घेतात. आता काम होईल, मग घरी जाऊ. तर मित्रांनो, आपला व्लॉग असाच परत बघितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटू. जर चॅनलवरती जे नवीन असतील त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला.